शेतकरी बंधूंनो नमस्कार. महाराष्ट्राच्या अन्नदातामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेंढीपालनविषयी थोडीशी माहिती घेऊया. महाराष्ट्राचा बराच मोठा प्रदेश विशेषतः मेंढीपालन हा एक उपयुक्त जोडधंदा म्हणून केला जाऊ शकतो. त्यात भरपूर फायदाही मिळतो. मेंढीपालन हे मेंढ्या पाळून त्यांची लोकर, कातडे व मांस विकण्याचा व्यवसाय आहे. या व्यवसायास जास्त जमीन लागत नाही, त्यामुळे सर्वात जास्त फायदा घेता येतो. जर आपल्याला कोरड्या जमिनीवर शेती करायची असेल तर मेंढीपालन सर्वात उपयुक्त आहे. नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे आणि धुळे हे जिल्हे मेंढी पालनासाठी उपयुक्त आहेत. त्यापैकी संगमनेरी मेंढ्या इतर मेंढ्यापेक्षा सरस दिसून आल्या आहेत. विण्यापूर्वी व विनावर प्रमाणशीर खाद्य, भरपूर चारा व मेंढीची उत्तम निगा राखावी. मुझफ्फरनगरी जात. या जातीच्या मेंढ्यांचा रंग हा पांढरा असतो. या जातींच्या मेंढ्यांच्या शरीरावर भुरक्या रंगाचे ठिपके असतात. मुझफ्फरनगरी जातीच्या मेंढ्या दिल्ली, उत्तर प्रदेश, मेरठ आणि हरियाणा येथे आढळून येतात. या जातीचे पालन आपल्या राज्यातही होऊ शकते. जालोनी या जातीचे नर आणि मादी दोघांना शिंगे असतात. या मेंढ्यांचे लोकर मऊ आणि जाड असते. या जातीच्या मेंढ्या झाशी आणि ललितपूरमध्ये आढळतात. पुंछी या जातीच्या मेंढ्या पांढऱ्या रंगाच्या असून त्यांचा आकार छोटा असतो. या मेंढ्या गद्दी जात सारखे दिसतात. या जातीच्या मेंढ्या प्रामुख्याने जम्मू प्रांतातील पुंछ आणि राजुरी येथे आढळून येतात. मारवाडी या जातीच्या मेंढ्यांचा आकार लहान असला तरी त्यांचे लोकर जड आणि दाट असते. या जाती प्रामुख्याने राजस्थानमधील जोधपूर, पाली आणि जालोर येथे आढळून येतात. शेळ्यांच्या जातीचे व्हिडिओ, मोठा व्हिडिओ आम्ही पूर्वीच सादर केलेला आहे आमच्या अन्नदाता या चॅनलवरती. आणि अशा प्रकारचे जातीचे मेंढ्या आपण आपल्या राज्यातही पाळू शकतो. आता मेंढी पालन करायचे म्हटले तर त्याचे संरक्षण, मेंढीचे संरक्षण करणे खूप गरजेचे असते. तर त्याचे संरक्षण कसे करतात तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. पोटात होणाऱ्या जंतांपासून मेंढीचे संरक्षण करावे. मेंढ्यांचे कळपपासून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी सशक्त मेंढ्यांची व नराची निवड करावी. मेंढ्यापासून नर तुटक ठेवल्यास नराची प्रजनन व उत्पादन क्षमता वाढते, तसेच तो मेंढ्यांना त्रास देत नाही. 18 महिन्यानंतर सशक्त व नर 25 ते 30 मेंढ्या भरविण्यासाठी वापरता येतो. पैदाशीचे नर 2 वर्षांनी बदलणे आवश्यक आहे. मेंढी भरवल्यानंतर विण्यास 145 ते 147 दिवस लागतात. मेंढ्या जून, जुलै, ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये माझावर येतात.
मेंढी गाभण होईपर्यंत प्रत्येक 16 ते 17 दिवसांनी माजावर येते. या काळात मेंढीला भरपूर खाद्य दिल्यास मेंढी मोठ्या आकाराच्या व जास्त वजनाच्या कोकरांना जन्म देते. या धंद्यातील नफा तोटा कृमी, जंत व रोग यावरील तात्काळ उपाय यावर अवलंबून असतो. आपल्या हवामानात पावसाळ्यात फार जंतांचा उपद्रवही असतो, म्हणून पावसाळ्याच्या सुरुवातीला योग्य औषधोपचार करावे. दर 3 महिन्यांनी मेंढ्यांना जंताचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी औषधोपचार करावा. मेंढ्यांची लोकर कातरल्यानंतर मेंढ्यांच्या अंगावरील उवा, गोचीड मारण्यासाठी मेंढ्यांना कीटकनाशक असलेल्या हौदमध्ये धुवून घ्यावे. गोचीडसाठी मेंढ्यांच्या लोकर कातरलेल्या भागावर डेल्टामेथ्रिन म्हणजेच बुटॉक्स औषध फवारावे. आंत्रविषार रोगासाठी पावसाळ्याच्या सुरुवातीला मे आणि जूनमध्ये आणि त्यानंतर 6 महिन्यांनी करावे. घटसर्प आजारासाठी मे जूनमध्ये लसीकरण करावे व त्यानंतर 6 महिन्यांनी लसीकरण करावे. देवी रोगासाठी उन्हाळ्याच्या सुरुवातीस मार्च आणि एप्रिलमध्ये लसीकरण करावे. लाळ खुरकूत आजारासाठी ऑक्टोबर व मे महिन्यात लसीकरण करावे. आणि असेच आमची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.